सोलापुरातल्या गवळी वस्ती भागात दोन भगिनींनी पत्र्याच्या घरात राहून आकाशाला गवसणी घातली आहे. गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन केलंय. त्यांच्या या यशानं त्यांच्या परिसरातील सर्वांनी त्यांचं कौतुक करत अभिनंदन केलं.
घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या वडिलांनी छोट्या गॅरेज व्यवसायावर 6 माणसांचं कुटुंब चालवत 2 मुलींना शिक्षण दिलं. त्यामुळे सोलापूरच्या गवळी वस्तीसारख्या झोपडपट्टीत पत्र्याच्या घरात अभ्यास करून 2 सख्ख्या भगिनींनी MPSC परीक्षेत यश मिळवलं. संजीवनी आणि सरोजिनी भोजने अशी MPSC परीक्षेत यश मिळवलेल्या त्या 2 सख्ख्या भगिनींची नावे. गरीब परिस्थितीतून मुलींना शिक्षण देणारे ज्योतिराम आणि रेश्मा भोजने अशी आई-वडिलांची नावे. ज्योतिराम भोजने यांनी पाचवीपर्यंतचे शिक्षण घेतले असून गॅरेज चालक अशी वडिलांची ओळख आहे. घरची गरिबीची स्थिती असताना देखील वडिलांनी शिकवल्यानेच हे यश मिळाले अशी भावना संजीवनी आणि सरोजिनी यांनी व्यक्त केली. घरची परिस्थिती हलाखीची असताना देखील दोघी भगिनींनी BCom पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. 2018 पासून दोन्ही भगिनी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. दररोज किमान 6 ते 7 तास सोलापुरात अभ्यास करून त्यांनी या परीक्षेत यश मिळवलंय. काल महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचा निकाल हाती लागल्यानंतर त्यांना ही आनंदाची बातमी समजली. यामध्ये संजीवनी भोजने यांना मंत्रालयात महसूल सहाय्यक तर सरोजिनी भोजने यांना कर सहाय्यक पोस्टिंग मिळाली आहे. त्यामुळे सध्या भोजने कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून या दोन भगिनींनी मिळवलेल्या या यशाचं सोलापुरात सर्वत्र कौतुक होत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक. घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे. तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, तो जॉब करायचा, त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे. मासिक उत्पन्न 10 ते 12 हजारच्या रेंजमध्ये आहे. हां, तेच तरी म्हणून म्हणजे घर मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे अशा सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काय स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं सोलापूरमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो. माझं एज्युकेशन BCom झालं आहे. असं काहीच नाही आहे आणि असं पण नाही की आपलं बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं त्यांनी जे आज एक पोस्ट घेतली आहे ते माझी इच्छा जी पूर्ण केली तिने, आज पूर्ण केली इच्छा.
इच्छा पूर्ण केली.
माझ्या मनात जे होतं की बाबा मुलीला मी शिकवायचं आणि पोस्ट तिने घ्यायची, त्याच पूर्ण केली. बोलत होते ना पुष्कळ जण बोलत होते मला, अरे किती दिवस ठेवतो मुली, एज व्हायला लागलं आहे ना, नोकरी नाही लागल्यानंतर काय करणार, पुन्हा कुठं शोधणार, भरपूर जण म्हणत होते.
चाललंय तुमचे लग्न लावून जा. हं, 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 हं,
पण तो विचार मी मनावर घेतला नाही आहे.
हं,
मी एक माझा ध्येय होता शिकवायचं आणि नोकरी लावायची, ते माझी इच्छा काल पूर्ण झाली.
गॅरेज काय करायचं, ॲडजस्ट करायचं.
मोटरसायकल मेकॅनिक आहे. हां, करायचं, ॲडजस्ट करायचं, ॲडजस्ट केल्याशिवाय तर होणारच नाही आहे. नाही आहे म्हणून बसलं तर होणारच नाही काय. पुष्कळ सांगूही शकत नाही किती आनंद आज माझ्या मनात तो.
मला काय नाही, आनंद वाटतं की माझ्या मुली एवढ्या शिकल्या, मला आनंद वाटतंय.
एक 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 मुलींनी नाव केलं का तुमचं?
हो, मुलीने नाव केलं.
हा.
मुलीने नाव केलं, हो, माझं नाव केलं मुलीने.